Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील इंडोर गेम हॉल जवळील स्विमिंग पूल सन दोन हजार सात ते दोन हजार नऊ रोजीला मान्यता प्राप्त करून वैशिष्ट्यपूर्ण निधीमधनं उभारण्यात आला होता. त्यामध्ये दोन हजार दहा अखेर त्याचं काम देखील पूर्ण झालं आणि मोठा गाजावाजा करून उद्घाटन देखील करण्यात आलं. शहरासह तालुक्यामध्ये उत्तम स्विमिंगपटू तयार व्हावे यासाठी या स्विमिंग पूलची उभारणी करण्यात आली होती. त्यासाठी सरासरी जवळपास एक कोटींच्या वर खर्च करून पालिकेच्या मार्फत स्विमिंग पूल उभारण्यात आला. पण आज तागायत गेल्या पंधरा वर्षांपासून तो जनतेसाठी खुला केलाच गेला नाहीये. दरम्यान असं का घडलंय याचा उलगडा अजूनही झाला नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करून सध्या अतिशय दयनीय अवस्था या स्विमिंग पूलची झालेली आपल्याला दिसते. शहरामधील अनेक सामाजिक आणि राजकीय पक्षांना आंदोलने केली, निवेदनं दिली, आत्मदहनाचा इशारा दिला, परंतु तात्पुरत्या स्वरूपात देखील याची दखल घेतली जात नाही. पुन्हा जैसे थे तेच हाल होत आहेत. गेल्या पंधरा वर्षांपासून असंच सुरू आहे. नेमका हा स्विमिंग पूल जनतेसाठी कधी खुला करणार की असाच वर्षानुवर्ष खंडर बनून राहणार, असाच सवाल सामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.